शिवसेना ठाकरे पक्ष युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे हे खासदार संजय राऊत यांच्यासह जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना पैठण तालुक्यातील पाचोड येथील अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. शासनाने प्रशासनाकडून तातडीने पंचनामे करून घेऊन लवकरात लवकर या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करीत नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करीत अतिशय जिव्हाळ्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीची विचारणा केली व अशा कठीण प्रसंगी शिवसेना शेतकरी बांधवांच्या पाठीशी असल्याचेही ग्वाही आदित्य ठाकरे यांनी यावेळी दिली. शिवसेना ठाकरे पक्ष युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे हे खासदार संजय राऊत यांच्यासह जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना पैठण तालुक्यातील पाचोड येथील अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. शासनाने प्रशासनाकडून तातडीने पंचनामे करून घेऊन लवकरात लवकर या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करीत नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करीत अतिशय जिव्हाळ्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीची विचारणा केली व अशा कठीण प्रसंगी शिवसेना शेतकरी बांधवांच्या पाठीशी असल्याचेही ग्वाही आदित्य ठाकरे यांनी यावेळी दिली.
ते पूल, तो पूल कधी दुरुस्त केला आणि त्या पुलातून जर पाणी गेलं तर माझं ही दरवर्षीची जी बिमारी आहे ती हटून जाईल.
हा विषय बघा ना जरा, हा प्रॅक्टिकल विषय आहे जरा पुलाचा.
आज त्या लोकांना सांगितलं, त्यांचे कर्मचारी होते, ते म्हणले ते अधिकारी जाऊन सांगा आमचे.
सरकारने काळजी घ्यावा सर. नाही नाही दादा, तुम्ही असं नाही करायचं. तुमच्यासोबत
हाल बेकार झाले साहेब, त्या माणसाचे बेकार हाल झाले, बेकार हाल झाले या माणसाच्या आर्थिक परिस्थिती ढासळली.
आणि आज महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंचनामे सुरू झाले पाहिजेत, नाहीतर जी परिस्थिती आहे ती सरकारला दिसणार नाही. नाहीतरी सरकारचं डोळे बंद आहेत, कान बंद आहे, लोकांचं काही ऐकत नाही, काही पाहत नाही आहे. पण काही प्रॅक्टिकल पण ज्या गोष्टी, जसं इथं आता पुलाचा विषय, इथे जे पाणी साचतंय हे गेले 7 वर्षाचं साचतंय, तर आम्ही कलेक्टर महोदयांशी पण बोलणार आहोत, पण काही तातडीने यांना मदत झाली पाहिजे, ती अपेक्षित आहे.
अनुभव असा आहे की याच्या आधी पाऊस आला, नुकसान झालं, मात्र मदत मिळाली
मदत मिळाली नाही. म्हणजे आपण दोन्ही हो, हे आपण मागच्या पण शेतात ऐकलं की 2 वर्ष जी काही आपत्ती आली असेल, मग कधी गारपीट असेल, कधी अवकाळी पाऊस असेल, कधी सततचा पाऊस असेल, पंचनामे होतात पण मदत होत नाही.
नुकसान, पुन्हा मदत.
आणि हे सरकार निर्दयी आहे हे आम्ही पहिल्यापासून बोलत आलेलो आहोत. पण आपण पाहतोय की बळीराजा आज त्रस्त आहे, हैराण आहे आणि त्यांच्यासोबत उभं राहण्यासाठी हे सरकारमधून कोणी उभं आहे.
मराठवाड्यात 11 लाख हेक्टरवर प्रचंड नुकसान झालेलं आहे.
मागच्या वर्षीपर्यंत जे गद्दार सरकारमधले कृषी मंत्री होते ते मराठवाड्यातलेच होते, ह्याच जिल्ह्यातले होते. आता पालकमंत्री आहेत, पण त्यावेळी देखील फिरकले नव्हते. आता कृषी मंत्री कोणीतरी दुसरं आहे, नाव देखील माहिती नाही Maharashtra ला. आपण पाहतोय याच्यात राजकारण न आणता खरं तर मदत ही तातडीची झाली पाहिजे.
तुमचा दौरा आल्यानंतर तातडीनं कृषी मंत्री पण उतरले आहेत आता पाहणीसाठी.
मानवनिर्मित चुका आहेत. शेतकरी
हो, मी तुम्हाला परवाच सांगितलं होतं, कुठेतरी प्रेसमध्ये बोलत होतो की माझा दौरा जाहीर होत्याच हे लोक आता उतरतील. आज मला वाटतं योगायोगाने इथे राष्ट्रपती महोदय पण मला वाटतं मराठवाड्यात आहेत, त्यांनी देखील याची थोडी माहिती घेणं गरजेचं आहे, दखल घेणं गरजेचं आहे, कारण आम्ही ह्याच देशाचे नागरिक आहोत आणि राष्ट्रपती महोदयांनी जसं बेंगॉलच्या त्या केसवर मत व्यक्त केलं तसं आमच्या शेतकऱ्यांच्या पण आज परिस्थितीवर मत व्यक्त करणं हे गरजेचं आहे.
ज्या ठिकाणी रोडची कामं झाले त्या ठिकाणी चुकांमुळे अनेक शेतकऱ्यांनी हजारो हेक्टर शेतीमध्ये
आहेत ना, आता ह्या ज्या क्षेत्रात आहोत मला वाटतं मामा 7 वर्ष बरोबर इथे ते पुलाचं, आणि
हो, 7 वर्ष ती कंटिन्यू माझं
अनेक ठिकाणी झालं.
काही काही ठिकाणी असे जे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आहेत आम्ही नोंद करून घेतोय, कलेक्टरांशी पाठपुरावा करू.
पाल वाया जात.